नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. आठ एप्रिल एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी पुण्यातील गायकवाड वाड्यात बाळ गंगाधर टिळकांचे पुत्र श्रीधरपंत टिळक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली समता संघाची शाखा स्थापन केली. नऊ एप्रिल अठराशे त्र्याण्णव रोजी बौद्ध धर्माचे अभ्यासक, महान दार्शनिक व लेखक राहुल सांकृत्यायन यांचा जन्म झाला. नऊ एप्रिल एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड सत्याग्रहींवर स्पृश्य हिंदूंनी हिंसक हल्ला केल्याच्या निषेधार्थ मुंबईतील परळमधील दामोदर हॉलच्या मैदानात अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. नऊ एप्रिल एकोणवीसशे तीस रोजी नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रह प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दुखापत झाली. नऊ एप्रिल एकोणवीसशे चौऱ्याऐंशी रोजी बॅरिस्टर खोब्रागडे यांचे निधन झाले. दहा एप्रिल व अकरा एप्रिल एकोणवीसशे पंचवीस रोजी बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या गावी बहिष्कृत हितकारिणी सभेच्या सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तिसरे अधिवेशन आयोजित केले. या प्रसंगी केलेल्या आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सामाजिक सुधारणांसाठी तयार व्हा असा संदेश दिला. बाबासाहेबांच्या भाषणाने प्रभावित होऊन बेळगाव येथे अस्पृश्यांनी मुलांचे वसतिगृह सुरू केले. दहा एप्रिल एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्ली येथील महाविद्यालयात बाबासाहेबांनी प्रभावी भाषण केले. यावेळी त्यांच्या भाषणाचा विषय समाज सुधारण्याच्या संदर्भात कायद्याचे स्थान हा होता. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सांगितले की मनु आणि याज्ञवल्क्य यांच्या दैवी कायद्यामुळे हिंदू समाज कधीही सुधारू शकला नाही. दहा एप्रिल एकोणवीसशे पासष्ट रोजी स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे निधन झाले. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी क्रांतिकारी विचारांचे श्रेष्ठ समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. अकरा एप्रिल एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत हिंदू कोड बिल सादर केले.
हे बिल पहिल्यांदा एक ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संसदेत मांडले गेले होते, परंतु त्यावर कोणतीही संमती झाली नव्हती. बारा एप्रिल एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी मुंबई कौन्सिल पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार वतन बिल सादर केले. बारा एप्रिल एकोणवीसशे नव्वद रोजी भारतीय संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. तेरा एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेमध्ये भारतीय बहिष्कृत कामगार संघटनेच्या बैठकीचे आयोजन चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणात बाबासाहेबांनी ठणकावून सांगितले की आम्ही कुणाचेही गुलाम नाही, तर आम्ही योद्ध्यांच्या कुळातील आहोत. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेचे दुसरे अधिवेशन चिपळूण येथे संपन्न झाले. तेरा एप्रिल एकोणवीसशे एकोणतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी बहीण तुळसाबाईंचे निधन झाले. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे पिता सुभेदार रामजी सपकाळ आणि माता भीमाईंच्या पोटी चौदावे रत्न म्हणजे भीमरावांचा जन्म झाला. भीमराव म्हणजेच भारतीय संविधानाचे शिल्पकार, प्रकांड पंडित, विश्वरत्न, बोधिसत्व, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचे जन्मस्थळ असल्यामुळे महू या गावचे नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असे करण्यात आले. येथे भीम जन्मभूमी स्मारक उभारण्यात आले. चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी रत्नागिरीमधील चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शेतकरी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत बाबासाहेबांनी कोकणातील खोतीदारी विरुद्ध शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू केले. चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी मान्यवर कांशीराम यांनी बहुजन समाज पक्षाची म्हणजेच बसपाची स्थापना केली. चौदा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट रोजी राहुल सांकृत्यायन यांचे निर्वाण झाले. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.